नमस्कार सज्जन गुंतवणूकदार आणि व्यापारी, माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे System GURU Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास विराम देणे शक्य आहे. आम्ही विचाराधीन कंपनीच्या प्रत्येक निर्देशकाकडे अधिक बारकाईने पाहण्याचा सल्ला देतो. आता कंपनीच्या प्रमुख निर्देशकांची तुलना करूया. Montauk Renewables, ticker M N T K. पुनरावलोकन वर्तमान माहितीवर आधारित आहे, चार जुलै दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Montauk Renewables Inc उपवर्गातील आहे. ग्रीन एनर्जी सत्तेचाळीस कंपन्या तुलनेमध्ये सहभागी आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. विचाराधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी सात गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर वजा आहे शून्य पूर्णांक सात गुण. जर तुम्ही व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण शेअर बाजाराच्या चौकटीत हे पाहिले जाऊ शकते की संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ आहे. कंपनीसाठी सात पॉइंट रेटिंग विरुद्ध Montauk Renewables Inc. कंपनीच्या समभागांच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून Montauk Renewables आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Montauk Renewables Inc वजा एकोणपन्नास पूर्णांक तीन टक्केची गतिशीलता दर्शविली. तेरा पूर्णांक सात टक्के उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या तुलनेत. संस्थेचे बाजार भांडवलीकरण Montauk Renewables मूल्य शून्य डॉलर एकोणचाळीस सेंट अब्ज आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण एकाहत्तर अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर सव्वीस सेंट अब्ज आहे. एकोणचाळीस डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करून आम्ही खालील पाहतो. Share Montauk Renewables Inc stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक पाच चार पाच टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन शून्य पूर्णांक सहा सहा टक्के आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. संस्थेचे कर्ज दायित्व पॉइंट शून्य पाच नऊ अब्ज इतके आहे.
बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे तेवीस टक्के इक्विटीचे प्रतिनिधित्व करतात. कंपनी कर्ज रेटिंग चांगले एक पॉइंट. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर बावन्न पूर्णांक पाच आहे. उपवर्ग शून्य मध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा सात डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई अठरा डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर दोन पूर्णांक दोन आहे. उपवर्गातील सरासरी एक पूर्णांक पाच आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एकशे ऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी महसूल दोनशे नव्वद डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. सीमांतता चार पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी उणे सतरा पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक एक सहा नऊ टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा दोनशे बावीस टक्के कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम दोन हजार तीनशे चाळीस हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये सातशे चोवीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम चव्वेचाळीस पूर्णांक सहा हजार डॉलर्स आहे. वजाच्या उपश्रेणीमध्ये सरासरी सह शहाऐंशी हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल शून्य आठ एक शून्य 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 आहे. उपश्रेणीमध्ये चारशे त्र्याऐंशी हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण.
विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण तीन पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी आठ पूर्णांक नऊ टक्के आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सदुसष्ट टक्के पातळी दाखवते. Montauk Renewables उपवर्गात रसी पातळी चौदा सदुसष्ट टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे दोन डॉलर बहात्तर सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे तीन डॉलर अडतीस सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलकडे पाहू या, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Montauk Renewables Inc माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. दोन डॉलर एकाहत्तर सेंट वर खरेदी व्यापार उघडा. कंपनीला व्यापैकी उच्च रेटिंग मिळाल्यामुळे करार उघडला गेला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या स्तर चार वर सेट केला आहे. स्टॉप लॉस एक पूर्णांक चार दोन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात शून्य तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर एस ई डी जी विक्रीसाठी शिल्लक ऑर्डर असेल. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक विरुद्ध क्रम शेवटच्या किमतीवर निश्चित केला जातो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल धन्यवाद. GURU.Markets.